Hi everyone, this is Diptesh आणि तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल kille katha pravas. So आज आपण आलो आहे किल्ले कैलासगड. ताम्हिणी घाटातील हा एक अपरिचित किल्ला आहे. खूप कमी लोकांना या किल्ल्याबद्दल माहिती आहे. खूप कमी लोक इकडे येतात. लोक फक्त मान्सून सीझनमध्ये या किल्ल्याला व्हिजिट करतात, पण अदर सीझनमध्ये, विंटर समरमध्ये पण तुम्ही या किल्ल्याला व्हिजिट करायला हवी. तर माझ्या समोर दिसते तुम्हाला किल्ला, मी दाखवतो. आज आपल्याला समोर दिसतो हा किल्ला कैलासगड आहे. तर आपल्याला हाच किल्ला आज एक्सप्लोअर करायचा आहे. सो हा जो ट्रेल गेला, हा जो रस्ता गेला, इथनं सरळ असा वरती वरती जात तिथं झेंडापर्यंत दिसतो आपल्याला झेंडा, तिथनं आपल्याला वरती तोच किल्ला आहे. तर तिकडे आपल्याला जायचं आहे. समोर बोर्ड दिसतो आपल्याला लावलेला किल्ले कैलासगड. इथनं सूचना फलक पण दिलेला आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. कृपया या प या एरियाचं पावित्र्य राखावे. तर हा बोर्ड दिसतो आपल्याला इकडे किल्ले कैलासगडचा बोर्ड आहे. ही डी पी साईडला दिसेल आपल्याला एक मार्क म्हणून. आणि हा जो रस्ता आहे इथनं वरती गेला आहे. सो या रस्त्याने आपल्याला वरती किल्ल्यावरती जायचं आहे. ताम्हिणी घाटातनं हा रस्ता येतो, इकडनं ताम्हिणी घाटातनं हा रस्ता येतो आणि इकडनं इथं आल्यावरती आपल्याला समोरच बोर्ड दिसते कैलासगडचं. इकडे डी पी आहे आणि डी पीला लागून बोर्ड आणि हा त्याला लागूनच इथनं पायवाट गेली, या पायवाटातून वरती जायचं. चला तर मग. सो थोडी कठीण चढाई आता स्ट्रेट आणि मुळशी लेक व्ह्यू दिसतो आपल्या पाठीमागे. किल्ले कैलासगड एक अपरिचित असा गिरिदुर्ग. लोणावळ्याच्या डोंगररांगेत उगम पावणाऱ्या मुळा नदीवर मुळशी धरण बांधण्यात आले. या मुळा नदीच्या खोऱ्यात तसेच पुण्याहून ताम्हिणी मार्गे कोकणात उतरणाऱ्या घाट मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी कैलासगडाची निर्मिती करण्यात आली होती. हा हा दिसतोय, हा इकडं रस्ता गेला सरळ असा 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 रस्त्याने आपल्याला जायचं आहे. चला तर पुढे.
किल्ल्यावरील पौराणिक टाक्यावरून हा किल्ला सातवाहन काळात बांधलेला असावा असे वाटते. ऐतिहासिक कागदपत्रात या किल्ल्याचा उल्लेख इसवी सन सतराशे सात मध्ये शंकरजी नारायण सचिवांनी हनुमंतराव फाटकांना लिहिलेल्या पत्रात आढळून येतो.
तर पंचेचाळीस मिनिट आहे ट्रेकनंतर आता आपल्याला पहिला डिफिकल्ट पॅच लागला आहे. इकडे रोप लावला आहे, कारण की पावसाळ्यात खूप स्लिपरी आहे ही जी जागा आहे, हा पॅच आहे. इथं आपण रोप लावून ठेवला आहे. तर या रोपला पकडून आपण जाऊयात पुढे. तर आता कॅमेरा वगैरे पकडत जावं लागेल मला. येस, चला तर थोडं डिफिकल्ट आहे. तर किल्ल्याच्या पठारावरती पोचतो आपण आता. एक तास झाला आपल्याला ट्रेक स्टार्ट करून आणि आता मोकळं पठार लागेल आणि तिथनं वीस मिनटं पुढे टॉपला मंदिराजवळ पोचायला लागतात आपल्याला किल्ल्यावरती. आता मोकळं पठार लागेल, जे आपल्याला खालनं दिसत होतं. आपण ट्रेक स्टार्ट केला, जो झेंडा दिसत होता तो आपल्या राईट साईडला आहे. आता आता इकडं मोकळं पठार लागते किल्ल्याचं आणि तिकडं समोरच आपल्याला जायचं आहे ते चढून. हा इकडे झेंडा आहे बघा, हा झेंडा एक्सप्लोर करू, बघूयात. इकडनं आपल्याला हा साईडचा व्ह्यू दिसतो.
डाव्या साईडला आपला बघेल आपण ध्वज बघितला आहे. इकडे डाव्या साईडला समोर ध्वज दिसते, इथनं आपण वरती आलो आणि राईट साईडला आता किल्ल्याकडे शिवलिंगाकडे आपल्याला जायचं. मंदिर जे आहे तिकडे राईट साईडला आहे, सॉरी डाव्या साईडला. आणि राईट साईडला आपण ध्वज बघितला, इथनं आपण आलो आहे. राईट साईडला आपला ध्वज होता आणि लेफ्ट साईडला आपल्याला शिवलिंगाकडे म्हणजे मंदिराकडे जायचं आहे. चला तर पुढे आपण मंदिराकडे जाऊयात. सरळ वरती किल्ल्यावर जाते आणि इकडे डाव्या साईडला पाण्याचा टाका आहे, बोर्ड लावलेला. आपल्याला बघायचं आता तिथं पाणी आहे की नाही, पिण्याचं पाणी त्याच्यात आहे का नाही. चला तर पुढे जाऊयात, पाणी शोधूयात आहे की नाही. समोर आल्यावर तिकडे खाली आपल्याला भव्य टाका दिसते इकडे खाली, आणि पाणी याच्यामध्ये आहे पण ते पिण्यायोग्य नाही आहे असं मला वाटते. ते दिलं आहे पिण्याचे पाणी, टाक्यामध्ये कचरा टाकू नये. पाणी आहे याच्यामध्ये, स्वच्छ दिसतंय थोडं. आणि इकडे पण बघूयात, हां भव्य टाका आहे आणि पाणी आहे टाक्यामध्ये, पण थोडं घाण आहे. तर पिऊ शकता तुम्ही, जर तुम्हाला ऑप्शन असेल पाणी पिणं, पर्याय नसेल तर तुम्ही यातलं पाणी पिऊ शकता. तर टाक्यापासून थोडं पुढे आलं आपण चालत जातोय टॉपला मंदिराजवळ. पाणी भरून घेतलं आपण टाक्यातनं, कारण की वरती पाण्याचा सोर्स कुठंच नाही आहे. मला टाक्यातनंच पाणी भरून भरून घ्यावं लागेल. वरती मंदिराजवळ पाणी नाही आहे कुठंच पिण्यासाठी, परत तुम्हाला वापस इथंच यावं लागतं टाक्याजवळ पाणी पिण्यासाठी. तर आपण पाणी भरून घेतलं, साधारणतः चार लिटर पाणी आहे आपल्याकडे, ज्याच्यामध्ये आपलं जेवण वगैरे हे बनवून होईल.
पिऊन जेवण बनवून आपल्याला पुरेल एवढं पाणी आपण घेतलं आहे, कारण की परत रात्री वरती खाली यायला नको. पंधरा वीस मिनटं लागतात इथं यायला टाक्याजवळ वरनं, त्यामुळे आपण पाणी भरून घेतलं आणि आता वरती जातोय आपण. आणि आज आपला solo trek आहे, कॅम्पिंग आहे त्याच्यामध्ये, solo camping, कोणी आपल्यासोबत नसणार आहे. सो थोडा थ्रिल असेल ज्यावेळेस तुम्ही अशा ठिकाणी येता कॅम्पिंगला आणि मुळात एकटं येता, तुमच्यासोबत कोणी नसतं तर थोडी भीती असते आपल्याला की काय होईल काय नाही होणार, रिस्की असते खूप solo trek. पण हे अनुभव घ्यायचे असतात लाईफमध्ये, काहीतरी शिकून जातात आपल्याला हे अनुभव की आपण अशा ठिकाणी राहून सर्वाईव्ह करू शकतो. जर आपल्या फ्युचरमध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम झालेत, काही अडचण आली तर आपण सिंगल राहू शकतो, एकटं राहू शकतो. तर चला हळूहळू पुढे जाऊ. आता एक पाच मिनटामध्ये आपलं मंदिर येईल आता आणि तिकडेच आपण टेंट वगैरे सेटअप करूयात. पॉईंट बघून बेस्ट, जिथनं आपल्याला डॅमचा व्ह्यू दिसेल. मे बी राईट साईडला मंदिराचे आपण टेंट लावू, तिथनं बेस्ट व्ह्यू दिसेल आपल्याला मंदिराचा. आणि किल्ल्यावरती गवत वाढलेलं आहे त्यामुळे, आणि पावसाळ्यात बेस्ट व्ह्यू आहे हा इथनं. हळूहळू किल्ल्यावरती कोणीच नाही आहे, मी एकटाच आहे आणि आपल्याला एकट्यालाच कॅम्पिंग करायची आहे आज. समोर मंदिर दिसतं आपल्याला, बांधकामाचे अवशेष आहेत हे इथे. इथं बघू शकतो दगडं आहेत, हे बघा बांधकामाचे अवशेष, बोर्ड लावलेला आहे. तर एक सव्वा तासाच्या ट्रेकनंतर आपण मंदिराजवळ येऊन पोहोचलो. आता मंदिर दिसतं आपल्याला. हे एक दोन हजार अठरा एकोणीस वीसमध्ये काहीतरी बांधकाम केलं या मंदिराचं. आधी हे मंदिर नव्हतं इथे. शिवलिंग आहे आतमध्ये, हे पाण्याची टाकी दिसतात तुम्हाला. आणि हे दगडाचं बांधकाम आत्ताच केलं आहे. शंभू शिवशंभूंची पिंड आहे आतमध्ये. आता शूज वगैरे काढून आपण आतमध्ये दर्शन घेत जाऊन.
आपलं दर्शन झालं आहे आणि आपण आता डाव्या साईडला जाऊया मंदिराच्या. टेंटची जागा शोधूयात की आपल्याला कुठे टेंट लावता येईल, कारण की स्वयंपाक आपल्याला मंदिराजवळच करावा लागेल. हवा आहे आणि गवत खूप वाढलेलं आहे आणि या वाढलेल्या गवतामध्ये जर तुम्ही आग लावायचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं आहे. एखाद जर चिंगारी उडाली तर सगळं गवत जळू शकतं. तर इथं आहे जागा दिसते मला इथं की बेस्ट पॉईंट आहे की इथं मी टेंट लावू शकतो, पण हे खूपच कोपऱ्यावरती होईल असं मला वाटतंय. तुम्ही हा बेस्ट व्ह्यू बघा, सनसेट होतोय आणि हा मुळशी डॅमचा जो परिसर आहे, समोर गुहा आहे आणि इकडे बोर्ड लावलेला आहे गुहेकडे. तर आपण गुहा जाऊन बघूयात. इकडे बोर्ड लावलेला आहे बघा गुहेकडे, तर ती गुहा आपण एक्सप्लोअर करू. पोहोचले. खूप लोकांना ह्या गुहा माहिती नाही आहेत, अपरिचित आहेत, कारण की ह्या किल्ल्याच्या खाली आहेत. कदाचित लोक टाळाटाळ करतात इकडे यायला. आणि तर बांधकाम पण केलेलं आहे खाली गुहेमध्ये. बघू शकता तुम्ही ह्या गुहा कशा आहेत, नैसर्गिक गुहा. समोर बांधकाम केलेलं आहे आणि भव्य स्वरूप आहे गुहाचं. समोर पण दिसतं आपल्याला गुहा आहेत. आपण एक्सप्लोअर करूयात त्यात आतमध्ये जाऊन. इकडे बांधकाम केलेलं आहे. इकडे काही प्राणी वगैरे असू शकतात आतमध्ये, म्हणून आपण आतमध्ये जाऊ नये. आणि सापांची भीती आहे इथे, कारण की साप आहेत किल्ल्यावरती. आणि हे वरचा भाग ढासळलेला समोर दिसतो आपल्याला. तर बाहेरनंच ह्या गुहा आपण एक्सप्लोअर करू. ही पण खूप मोठी प्रमाणात आहे गुहा इथे. तर मागे गुहा बघून झाल्यात आपल्या, आणि आता आपण समोरवरती परत किल्ल्यावरती जातोय, कारण की गुहा बघितल्यात खूप मोठं स्वरूप आहे गुहेचं. आणि इकडे साधारणतः तुम्ही पंधरा वीस पंचवीस लोक आरामशीर झोपू शकतात आतमध्ये गुहेच्या, त्याच्यापेक्षा जास्त पण झोपू शकतात. तुमच्याकडे टेंट वगैरे नसेल, तुम्ही ग्रुपमध्ये असाल तर तुम्ही इथं झोपू शकता गुहेमध्ये. तर आता आपला गुहा बघून झाल्यात, परत आपल्या किल्ल्यावरती जायचं. आणि नैसर्गिक गुहा आहेत ह्या, आणि त्याच्यामध्ये बांधकाम केलं आहे, दिसतं आढळलं आढळते बांधकाम केलेलं. आणि कदाचित हा जो रस्ता येतोय, मला वाटतं हा हा जो माझ्या मागून हा रस्ता जो येतोय हा खालच्या गावात नाही येत असेल. ह्याच रस्त्याबद्दल मी बोलत होतो. या रस्त्याचा ट्रेल मला माहिती नाही आहे. याच रस्त्याने लोक येतात वरती. तर चला समोर जाऊयात आता. इकडे थोडे स्लिपरी पॅच आहेत, कारण की छोटे छोटे दगडं आहेत ना, त्याच्यामुळे पाय घसरतात येत ना, आणि त्याची भीती आहे. ते बघत बघत आपल्याला जावं लागतं.
मागे आपल्या सनसेट होतोय आणि बेस्ट व्ह्यू आहे हा सनसेट होतानाचा बघतोय आपण. तर आपला टेंट लावून झालाय, आता टेंट लावलाय मस्त. समोर बेस्ट व्ह्यू आहे मुळशी डॅमचा आणि सॉरी ताम्हिणी डॅमचा बेस्ट व्ह्यू आहे माझ्या पाठीमागे. आणि आपण त्यालाच व्ह्यू बघण्यासाठीच आपण हा टेंट इथे लावला आहे. माझ्या समोर मंदिर आहे, मंदिराला लागून, कारण की ही एकमेव जागा आहे जिथे आपल्याला टेंट लावू शकतो आपण. मंदिराजवळ पण जागा नाही, ओबडधोबड जागा आहे, दगडं आलेत वरती, त्यामुळे तिथे पण टेंट लावू शकत नाही. तर ही बेस्ट जागा आहे, प्लेन जागा आहे म्हणून आम्ही इथं टेंट लावला. आणि सकाळी उठलं उठलं आपल्याला बेस्ट व्ह्यू पण दिसतो, त्यामुळे ही बेस्ट जागा आपण चूज केली. आता इकडे टेंट लावला आहे, तर आता आपण मंदिराजवळ जाऊयात. तिकडे आता आपलं जेवणाची प्रोसेस करूयात, कारण की आत्ता साधारणतः सात वाजत आलेत, सात वाजलेत. लवकर जेवण करून लवकर झोपायचं आपल्याला, कारण की हवा खूप असेल वरती, त्यामुळे टेंट प्रॉपर सेटअप केला आहे. आणि मागच्या वेळी जसं आपल्याला इन्सिडेंट झाला होता मागच्या ट्रेकला, की टेंटच्या आतमध्ये आपण जेवण बनवलं आणि तो ब्लास्ट झाला, ते तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. सो त्या गोष्टी जेणेकरून पुढे होऊ नयेत म्हणून आम्ही आता केअरफुली ह्या गोष्टी हाताळतोय, बाळगतोय. चला तर पुढे बघत राहा व्हिडिओ.
आता वाट बघतो आपण आपला मसाला भाताची की कधी होईल आणि आपण कधी जेवण करूयात आणि आपण टेंटमध्ये जाऊयात, कारण की आज आपल्याला गप्पा मारण्यासाठी कोणी नाही आहे सोबत, आपल्याला एकट्यालाच करावं लागते, कारण की आपण solo trek करतोय. सो ह्या गोष्टी आपल्याला एकट्यालाच अनुभव घ्यावा लागतात, त्यामुळे टाईम लवकर जात नाही आहे आणि त्यामुळे लवकर जेवण बनवलं आहे आणि लवकर जेवण करून टेंटमध्ये जाऊन लवकर झोपूयात. तर आता मसाले भात झाला आपला आणि खायला घेऊयात. खूप स बनवलं आहे मी, कारण की मी एकटाच आहे, त्यामुळे एवढं जाणार नाही मला असं वाटतंय. सकाळी खाता येईल. बघूयात टेस्ट कशी झाली आता खाऊन. भूक लागली आहे, कारण की मेहनत करावी लागली, त्याच्यामुळे भूक लागली आहे. आणि कांदा टाकायचं विसरलो, पण कांद्याचा उपयोग आता आपण आता करू शकतो सोबत खाताना. तर बघूयात ट्राय करून कसं झालं आहे. तर सगळं व्हेजिटेबल मिक्स केलं आहेत ना, त्याच्यामुळे टेस्ट जरा वेगळी लागते. छान आहे, चांगलं आहे. शंभू महादेवाला प्रसाद दिला आपण आणि नंतर मग आपण मंदिरात प्रसाद दिला आणि नंतर मग खायला घेतो आपण. अशा अंधारा रात्री निसर्गाच्या सानिध्यात solo camping करायला मजा येते, पण कधी कधी हे रिस्की पण असतं खूप, कारण की तुम्ही ज्यावेळेस solo trek करता त्यावेळेस तुमच्याबद्दल कोणाला माहिती नसते. ज्यावेळेस तुम्ही solo ट्रेकला येता तर सगळ्यांना सांगू नये, ज्याने काही जर तुमच्यासोबत इन्सिडेंट झाला तर इतरांपर्यंत त्याची माहिती गेली पाहिजे. त्यामुळे शक्यतो solo trek टाळा. जर तुम्हाला माहिती असेल, एक्सपिरियन्स असेल तरच तुम्ही solo trek करा. तुम्ही जर फर्स्ट टाईम करत असाल तर ह्या गोष्टी अवॉइड करा, कारण की काही जर झालं तर आपल्याला वाचवायला कोण येऊ शकते, तर कोणीच नाही, कारण की कोणाला माहितीच नसेल आपण आलो म्हणून. सुप्रभात मंडळी.
तर आता किल्ल्याचा निरोप घेण्याची वेळ आली आहे. शंभू महाराजांचं मंदिर आहे इकडे आतमध्ये, भोलेनाथ बाबांचं. इकडे आपण स्वयंपाक बनवला रात्री, कारण की ही चांगली जागा आहे, सेफर साईड. मंदिरा साईडला हवा इथं कमी लागत होती म्हणून आपण इकडे स्वयंपाक बनवला. आणि आतमध्ये तुम्ही पण झोपू शकता. आतमध्ये तुमच्याकडे टेंट वगैरे नसेल, तुम्ही आतमध्ये झोपू शकता मंदिरामध्ये. आणि इकडे पण चुलीची सुविधा आहे बघा, चूल वगैरे इकडे समोरच तुम्ही करू शकता, मांडू शकता. आणि समोरचा जो व्ह्यू आहे, सुंदर व्ह्यू आपला दिसेल. सूर्य ढगांमध्ये लपलाय आणि हा किल्ल्याचा परिसर आहे.